मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा अपघाताचा नमुना पाहायला मिळाला. भरधाव वेगाने येणारी गाडी अचानक व्हाईट टॉपिंग काम सुरू होते, मात्र इथे गाडी चढण्यास मोठा उंचवटा असल्याने या ठिकाणी थेट गाडीने उंच उडी घेत हा प्रवास आपल्याला पाहायला मिळतोय. नशीब बलवंत म्हणून या गाडीतील प्रवासी वाचलेत, मात्र हा जीवघेणा प्रवास राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या काँक्रिटीकरण करणाऱ्या ठेकेदाराच्या व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या मनमानी कारभाराचा प्रत्यय या रस्त्यावरून प्रवास करत असताना सर्वांनाच येतोय. वास्तविक रस्त्याची लेवल व खड्डेमुक्त रस्ता होण्यासाठी हा करोडो रुपये खर्च केला जातोय, मात्र हा शासनाचा पैसा पुन्हा पाण्यातच जाईल अशी भीती इथल्या नागरिकांनी व्यक्त केली. त्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करत असाल तर सावधान! मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरचा प्रवास म्हणजे बिनभरोशाचा प्रवास आहे. तर केंद्रातील मंत्र्यांवर आरोप करत इथल्या नागरिकांनी आता भरोशाच्या म्हशीला टोणगा अशी गत या महामार्गावर सध्या तरी चर्चित होताना दिसते. त्यामुळे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना वारंवार पालघरचे खासदार हेमंत सावरा यांनी विनंती निवेदन दिल्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारे बदल किंवा अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. हे पालघर जिल्ह्याचं दुर्दैव आहे. रस्त्यावरील अर्धवट कामामुळे हा जीवघेणा प्रवास मात्र प्रवाशांसह इथल्या नागरिकांना करावा लागतोय. News report Nazim Khatib, Talasari.